तर नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर मस्तपैकी आज गुरुवार आहे, तर तर शुक्रवार आहे पण गुरुवार चालू आहे, त्यानिमित्ताने उपवास आहे का. तर आलूची पानं आले तर त्याच्याच काहीतरी रेसिपी बनवायची, आलू आलू वड्या बनवायचे. तर चला बघूया कशा प्रकारे मानसी आलू वड्या बनवते. मी तर आहे का आला लसूण मिरची खोबरा याचं आपण पहिले आता वाटण बनवून घेऊया. आणि दुसरीकडे आपण रेडी केलेलं गुळ आणि चिंचेचा पाणी. तर हे सर्व कशासाठी मानसी? आलूची पानं आणलेले आहेत, त्याच्यात आपण वड्या बनवणार आहोत. तर आलू वड्या स्पेशल. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. तर वाटण करून आपला रेडी झालेला आहे. तर चला पुढची रेसिपी स्टार्ट करू. तर आलू वड्या बनवण्यासाठी पहिले मेन गोष्ट म्हणजे आलूची पानं आणलेली आहेत. त्याच्यानंतर आपण कोणते कोणते मसाले वापरणार आहोत ते आता बघूया. आपण आलू वड्या बनवण्यासाठी काय काय साहित्य घेत घेणार आहोत ते सांग चल.
बेसन, आगरी कोली मसाला, हळद, मीठ, हळद, गरम मसाला, धना पावडर, थोडा चिकन मसाला, हा सब्जी मसाला, मीठ, आगरी कोली मसाला आणि बेसन.
हां बोल.
हा गूळ आणि चिंचेचा पाणी आणि हा रेडी आहे वाटण.
आणि आलूची पानं,
आळूची पान ही आधी धुवून घ्यायची,
तर आलूची पानं पहिले धुवून घ्यायची स्वच्छ मस्तपैकी. तर चला आता
त्याला फडक्याने पुसून घ्यायची.
पुसायची का, तर चला पुसून घेऊया पहिले. वड्या शिजवण्यासाठी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. तर पानं पुसून घेते मानसी. आणि मितांश पण आलाय. मितू आहे कर नाही, मितांशने पेस्ट घेतली. थांब पेस्ट नको टाकू सध्या, थांब बस. तर मसाले वगैरे सगळं साहित्य रेडी केलेलंच आहे. चला आता मसाला तयार करू, म्हणजे आलू वड्यामध्ये भरायला मसाला पूर्णपणे तयार करून घेऊया. तर जेवढे मसाले घेतलेत, मीठ वगैरे हळद लसूण ते एकत्र करून घेऊ. आणि मितू पण मदत करतोय. मितू इथे बस मग एक साईडला बघू.
बेसन,
बेसन, हम्म, तू फुस फुस फुस, हम्म, माझ्याच अंगाला हात फुस, फुस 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 फुसा. तर वाटण पण टाकून घेऊया.
मी दरवाजाला कडी लावतो.
थांब बाबू थांबस, तू मदत करतो मम्मीला. हा हा मितांश हाताची आग होईल तुझे.
मिरची, चिंचेचं पाणी,
गूळ आणि चिंचेचं पाणी.
आलू वड्या स्पेशल. तर मस्तपैकी मसाला रेडी केलेला आहे. तर आता आलूचा पान घेतला पहिलाच आणि सुरुवात करूया आता. ते काढायचं असते काय?
हम्म डेट वरचा
डेट काढायचं असते. सुरी थोडी तुम्ही छोटी घालायची होती सुरी. तर हे जे पानं आहेत त्यांच्या पाठीमागचे डेट आहेत ते काढून घेऊया पहिले. मस्तपैकी पाठीमागून डेट आहे तो काढून झाला आहे, मी कटिंग करून घेतलेला आहे. तर चला आता सुरुवात करूया रेसिपीला. तर पानाला पहिले जो मसाला आपण बनवलेला आहे तो या प्रकारे लावायचा असतो आलू वड्या. त्याच्याचवर दुसरा एक पान ठेवायचा, तो कशा प्रकारे म्हणजे
असं ठेवायचा.
ओके, म्हणजे असं थर लावायचं का एक एक.
हम्म जेवढे पाहिजे तेवढे. जाड हवे असेल तर जाड, पातळ हवे असेल तर पातळ.
अच्छा अच्छा. तर एकावर एक एकावर पान ठेवायचा, मसाला लावायचा, पान ठेवायचा, मसाला लावायचा, थर लावायचा एकावर एक. हा बोल बाबू, काय फिश घेतला आपल्याला? जा घे जा, टोप घेऊन जा, टोप घेऊन जा, टोप घेऊन जा, जा.
चार थर लावलेले आहेत मी.
हे बाई इकडनं नाही, टोप नाही, फिश आण जा आपल्याला. हा नेतो, हा नेतोच नाही, जा. तर मसाला लावून झाल्यानंतर राऊंड मारायचं, म्हणजे असं गोल गोल करायचं. आणि एक रोल रेडी केलेला आहे. त्याच्यानंतर त्याला आपण कटिंग करू. तर पहिले आधी
नाही, उमवून घेऊ आधी, म्हणजे शिजवून घेऊ.
पहिले शिजून घ्यायचा, नंतर कटिंग करायचं काय. ठीक आहे चालेल. तर पहिलं आता एवढं पान येत नाही, एवढी ग्रेव्ही आहे, तर ते पानाला लावून घेऊया. त्याच्यानंतरला पुढचा कार्यक्रम चालू करू. लावून घेऊया सर्व पानांना. तुम्ही पाहू शकता आपण तीन रोल आहेत ते म्हणजे रेडी केलेले आहेत आलू वड्या बनवण्यासाठी. तर आता आपण हे काय तर बॉईल करून घेऊ, म्हणजे शिजवून घेऊ थोडंसं. त्याच्यानंतरला कटिंग करू. तर पहिल्यांदा शिजवून घेऊया.
आणि मी तुम्ही आणलेला आहे फिश.
आणि मी तुम्ही फिश आणलेला आहे. काय आणलं बाबू? फिश काय आणलाय? कितीचा? पाचशे रुपयाचा. हा कितीचा घेतला तू? पाचशे पाव. कुठली मच्छी आहे तुझी पाचशे पाव? इकडे सकला आणलाय त्यांनी.
सकला.
कितीचा? पन्नास रुपयाचा आणलाय काय?
तर पन्नास पन्नास रुपयाचा घेतलेला आहे सकला मासा. तर बाबू बाबू काय बोलतोस? ताजा आहे मग? ताजा नाही, इकडे बघ, जे फ्रीजमध्ये ठेव, चल फ्रीजमध्ये ठेव. ऑलरेडी बला आहेच, अजून सकला घेतलाय. तर भांड्याला तेल लावून घेऊ आणि पाणी गरम झालं मस्तपैकी. तर त्याच्यामध्ये आपण रोल केलेत आलूच्या पानांचं, ते ठेवूया एक एक. अशा प्रकारे बॉईल करायला लागतंय. बरं दाखव ना. तर किती मिनिटं ठेवायचं म्हणजे
दहा वीस मिनिटात
दहा वीस मिनिटात होऊन जाईल. तर भेटू दहा वीस मिनिटात. आपण आलू वड्याचा भरून तर बॉईल झाल्यात की चेक करूया. तर झालेत मस्त मस्तपैकी झालेत,
सुरी जाते म्हणजे झाल्या.
बॉईल झाले आहेत ओके.
कटिंग करू आणि
तर थंड होऊन द्या, त्याच्यानंतर आपण कटिंग करू आणि नंतर फ्राय करू.
फ्राय.
जे आहे ते मस्तपैकी बॉईल करून झालेलं आहे, तर थंड करत ठेवलं आहे. त्याच्यानंतर आपण कटिंग करू एक एक आणि त्याच्यानंतरला तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तर गाईज चला आता आपण आलू वड्या आहेत त्या कटिंग करून घेतलेल्या आहेत, आता त्याला फ्राय करायला घेऊया. चला तर मस्तपैकी कटिंग करून घेतलेलं आहे आणि तेल तापत ठेवलेलं आहे. तर किती पीस केलेस म्हणजे?
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
चौदा पीस केलेले आहेत आणि बाकीचे ठेवले आहेत.
केलेल्या आहेत.
तर चला फ्राय करून घेऊ. आलूवडी स्पेशल मस्तपैकी फ्राय करून घेऊ. फ्राय आलूवडी रेसिपी तर एकदम सोपी आहे, फक्त त्याच्यामध्ये आपण कोदान टाकतो मसाला वगैरे,
आणि तुम्ही तिलाचा वापर करा.
आम्ही तेल नाही वापरलं आहे. तर मस्तपैकी शिजवून घेऊया. पाहू शकता तुम्ही आपल्या आलूवड्या रेडी झालेल्या आहेत. तर कसा ब्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तोही नक्की करा. मस्तपैकी कुरकुरीत आलूवडी एकदम कडक करायचं म्हणजे कुरकुरीत होतं.